Aniket Sonawane lifter. Aniket Sonawane Jalgaon. Next lifter Mohammad Amir Shaikh Jalgaon, followed by Surendra Mehra. Hurry up lifter.
Start. Rack.
Lifter Surendra Mehra.
Start. Rack.
Same weight.
आवाज के साथ.
Next lifter Jagannath Waghmare, followed by Dilip Bhoi.
Start. Rack.
Good lift.
Catch.
मित्रांनो नमस्कार. भुसावळ शहरामध्ये जे राज्यस्तरीय बेंच प्रेस, पॉवर लिफ्टिंग आणि डेड लिफ्टिंगची जी स्पर्धा झालेली होती, त्याच्यामध्ये एक आपली जे महिला म्हणून त्यांना या ठिकाणी पदक विजेता केलेले आहेत. काय सांगाल आपण? अनेक किती दिवसापासून आपण मेहनत करत आहात, प्रॅक्टिस करत आहात, आज जे तुम्हाला जे विनरची ट्रॉफी मिळाली त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी खूप हॅपी आहे, खूप खुश आहे. मी मागच्या एक वर्षापासून खूप प्रॅक्टिस करत होती आणि मला आज फायनल स्ट्रॉंग होऊन भेटलं ते आणि मी खूप हॅपी आहे.
आता राज्यस्तरावर आपण खेळ खेळलेला आहे, तर राष्ट्रीयवर, आंतरराष्ट्रीयसाठी काय सांगाल?
सर, मी आता खूप मेहनत करेल आणि त्याच्याही स्ट्रॉंग होऊन आलेल मी नक्की.
अजून एक ताई आपल्यासोबत जुडलेली आहेत. ताई, हे चार ट्रॉफी तुम्हाला आज मिळालेली आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल?
खूप <laughs> भारी वाटते. 4 वर्ष झाले मी पॉवर लिफ्टिंग खेळते, पण हेवी कॅटेगरीमध्ये असल्यामुळे मला चॅम्पियनशिप कधी लागलं नाही. बट 4 वर्षात असा पहिला असा क्षण आहे की माझ्या हातात चार ट्रॉफी आहेत आणि पहिल्यांदा ट्रॉफीजला मिठी मारले, सो मला खूप छान वाटतंय. याचा सगळं श्रेय मी माझ्या वडिलांना देते.
आम्हाला असं माहीत पडलेलं आहे की आपले वडील पण एक पॉवर लिफ्टर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ट्रेनिंग करत आहात.
हो, पप्पा सगळ्या गेम्समध्ये नॅशनल लेवलपर्यंत खेळलेले आहेत आणि त्यांनीच मला ट्रेन केलेलं आहे आणि आज मी त्यांच्यामुळे इथे आहे.
पुढं काय तयारी असणार आहे तुमची?
पुढे मी इंटरनॅशनलची तयारी करते. मला छत्रपती पुरस्कारासाठी मी तयारी करते. सो मी आता 16 SO पुढे पुढे तयारी चालू राहील आणि शक्यतो मी दोन्ही गेम खेळते, weight lifting, power lifting. So दोन्ही गेममध्ये मी माझी प्रगती करत राहीन. तुम्ही सगळे पाठीशी असालच, वडील आहेत, सगळे असतीलच.
पुढे वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अजून जे आपले स्पर्धक असतील, आपण त्यांची या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. अजून एक ताई आपल्यासोबत जोडलेली आहेत. ताई, तुमच्या हातात 3 ट्रॉफी आहेत, गोल्ड मेडल आहे, काय सांगाल?
फर्स्ट टाइम भेटलेलं, एकदम भारी वाटते, मस्त वाटते आणि हे सर्व माझ्या ट्रेनरमुळे झालंय, कृणाल गायकवाड म्हणून, समीर फिटनेस म्हणून आहे त्याच्यामध्ये.
ताई, आता जसे की आपण राज्यस्तरावर आपण स्पर्धामध्ये सहभाग केलेला होता, आता पुढची तयारी काय असणार आहे?
पुढची तयारी आता जे माझ्या पाठीशी उभे आहेत त्यांच्यासोबतच, आता ते बोलतील तेच.
की अजून आपण बघू शकतात की दादा आपल्या सोबत आहेत, ट्रॉफी मिळाली, काय सांगा?
खूप चांगलं वाटतंय स्ट्रॉंगमॅन होऊन आणि खरंच म्हणजे हा असा फर्स्ट टाइम असा की स्ट्रॉंगमॅन होत आलोय.
बाकीचे आपले सोबत मित्र आहेत, काय सांग, क्या क्या बोलेंगे भैया?
बस एंजॉय करो, मजा आ गया गेम खेल के बस.
आगे की क्या तयारी रहेगी? एंजॉयमेंट के लिए है क्या कुछ करियर की?
एंजॉय करके खेलना और कुछ ज्यादा वो नहीं है प्रिपरेशन, बस
पुढील काय तयारी असणार आहे तुमची?
पुढील तयारी असेल नॅशनलसाठी. नॅशनलला तर आहेच आपलं सिलेक्शन झालंय या प्रोसेसमधून.
अजून आपल्या सोबत सिनियर काका जोडलेले आहेत. अनेक वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात आहात, आज तुम्हाला ट्रॉफी मिळालेली आहे, काय सांगाल?
आज मी खूप मेहनत केली. मी 35 वर्ष झाले याच्यात. मला पॉवर लिफ्टिंगमध्ये 5 वर्ष झालेले, कमीत कमी 100 मेडल मारलेले गोल्ड. आता नवीन पोरगे तयार करू राहिला मी.
असं
50 एक पोरं तयार केलेले मी. आता 40 पोरं इथं आणलेले होते, 30ने नंबर मारला, 30 पर्यंत.
तुम्ही एक इन्स्पिरेशन आहात. आज तुमची वय साधारणतः 50 लगभग आहेत, तरी देखील
62.
62च्या लगभग आहेत, तरी देखील आपली मेहनत चालू आहे. काय लोकांना इन्स्पिरेशन घ्यायला पाहिजे तुमच्याबद्दल, काय सांगाल?
चालू आहे. आम्ही लोकांना एक्सपिरियन्स देतो की इतकी वय झाल्यावर आता बी आम्ही करू राहिले. सध्या जवान पोराला उत्सव देऊ राहिले, 62 वर्षाचा माणूस मारू राहिला.
काकांशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. 62 वयामध्ये सुद्धा देखील त्यांना या ठिकाणी मेडल पटकवलेला आहे, सुवर्ण पदक त्यांना घेतलेलं आहे, ट्रॉफी त्यांना मिळालेली आहेत. अजून जे आपले या ठिकाणी जे पदाधिकारी असतील किंवा जे मान्यवर असतील, त्यांची आपण या ठिकाणी भेट घेणार आहोत. आपल्यासोबत दादा जुळलेले आहेत. दादा, 2 ट्रॉफी आहे हातात, काय सांगाल?
दादा, हे मेहनतीला फळ आहे. पॉवर लिफ्टिंग हा गेम काही साधा गेम नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला खूप स्ट्रगल आहे. याच्यामध्ये इंजुरी आहे, त्यानंतर आपल्याला एवढं वजन उचलावं लागतात, डाएट, इंजुरी, फॅमिलीपासून लांब लावावं लागतं.
किती वर्षापासून आपण तयारी करत आहात?
मी आता मला 11 वर्ष झालेत. 11 वर्षानंतर मला ट्रॉफ्या मिळत आहेत.
आता साधारणतः तुमची किती वय आहे?
माझं वय 26 वर्ष आहे.
हे 11 वर्षापासून आपण सतत तो मेहनत करत आहात. पुढची तयारी काय असणार आहे आपली?
मी ऑलरेडी माझा एक इंटरनॅशनल झालं, इंटरनॅशनल चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आहे. मी स्ट्रॉंगमॅन ऑफ महाराष्ट्र 9 टाईम आहे, स्ट्रॉंगमॅन ऑफ इंडिया 6 टाईम आहे आणि strongman of Thane district any time आहे. त्यानंतर आता माझी एकच पुढच्या वर्षी जी आमची रशियाला जी इंटरनॅशनल होणार आहे, त्याच्यामध्ये मला पण अशी इच्छा आहे की तिथे पण मी स्ट्रॉंग ऑफ वर्ल्ड ही मला भेटायला पाहिजे, याची तयारी माझी चालू आहे.
आपल्यासोबत आदित्य जुडलेले आहेत. आदित्य, आता 2 ट्रॉफी आहेत, काय सांगाल?
मस्त वाटतंय. हा स्पोर्ट्स एक म्हणजे स्पोर्ट्स म्हणजे मेन म्हणजे माझा आवडता खेळ आहे. मी लहानपणापासून 17 एजपासून खेळतो, टीन एजपासून, आणि खूप अनएक्सपेक्टेड होतं हे दोन्ही पण ट्रॉफीज भेटणं. मी फक्त मेडलची अपेक्षा केली होती, मी माझं बेस्ट दिलं बस.
पुढची तयारी काय असणार आहे तुमची?
आता सध्या नॅशनलची तयारी राहील माझी, जेवढं होईल तेवढं ट्राय करेल आणि ज्युनियरमध्ये परत एकदा नॅशनलला स्ट्रॉंग मॅन आणायचं ट्राय करेल.
धन्यवाद. आपण आदित्यशी या ठिकाणी बोलणं केलेलं आहे. अजून आपल्यासोबत सर जुळलेले आहेत. सर, सर्वप्रथम MH19 मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या हातात 2 ट्रॉफी आहेत वयाच्या 45व्या वर्षी, काय सांगाल?
तिसरी पण आहे.
3 आहेत, काय सांगाल?
मी हे सांगू इच्छितो की सगळा खेळ प्रॅक्टिसचा आहे, डाएटचा आहे. जर तुम्ही डाएट प्रॉपर कराल, प्रॅक्टिस चांगली कराल तर तुम्हाला म्हणजे मी तर स्पष्ट असंच म्हणेन की जर तुम्ही स्वतःला म्हातारे समजत असाल तर 10 वर्ष मागे याल, वय 10 वर्ष मागे येईल जर तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली, जिम केलीत, कोणताही खेळ खेळा किंवा ॲटलिस्ट वॉक तरी करा कमीत कमी, ज्याचा तुम्हाला फायदा मिळेल.
आज आपण वयाच्या 45व्या वर्षी एवढी स्ट्रॉंग बॉडी आपण बनवलेली आहे, येणाऱ्या पिढीसाठी काय संदेश देणार?
येणाऱ्या पिढीला मी हेच सांगेन की नशेकडे वळू नका. होईल तेवढं तुम्ही कोणत्याही प्रकारचा एक वर्कआउट करा, जिमला जा, ॲथलीट्सचं बघा किंवा तुम्ही नॉर्मली वॉक तरी करूच शकता, ॲटलिस्ट तेवढं तरी करा.
आपल्यासोबत आपली मुलगी आहेत आणि ताईच्या हातामध्ये 4 ट्रॉफी आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तिला मी 12 वर्षाचे होते तेव्हापासून मी तिला प्रॅक्टिस देतोय व्यवस्थित, तिचा डाएट प्रॉपर, आणि तेव्हापासून ते खेळते आणि आज हे तिचे चॅम्पियनशिप्स तिला लागलेले आहेत. एवढे दिवस मेहनत करून 12 वर्षाचे असते, आता 15 वर्षाची आहे.
आपण ना दादांशी या ठिकाणी चर्चा केलेली आहे, त्यांना सांगितलेले आहेत, युवा पिढीलाही मार्गदर्शन केलेलं आहे. अजून जे आपल्यासोबत मॅडम जुडलेले आहेत, मॅडम ट्रॉफी आहेत, काय सांगाल?
हिंदी मध्ये बोलू?
हा बोला.
पावर लिफ्टिंग के बारे में आप पूछ रहे हैं तो मुझे पावर लिफ्टिंग में आज 8 साल के ऊपर हो गया है और मैंने नेशनल काफ़ी खेला हुआ है और इंटरनेशनल खेलने की आशा है. जलगांव डिस्ट्रिक्ट में ये मेरा पहला कंपटीशन है और यहाँ के क्या बोलते हैं, एनवायरनमेंट काफ़ी अच्छा है और यहाँ के जो रिस्पांस हमको मिला है वो भी बहुत अच्छा है यहाँ का.
भुसावल में आप फर्स्ट टाइम आए हो, जैसे आपने बताया है कि भुसावल के हमारे चैनल के माध्यम से आपको लोग देख रहे हैं, जो महिला है, जो लड़कियां है, उनको क्या संदेश देना चाहेंगे आप?
मैं यही कहना चाहती हूँ कि लड़कियों को अपने आप को कमज़ोर नहीं समझना चाहिए, चाहे वो खेल हो, चाहे वो कोई भी तरह का काम हो, वो हर काम के अंदर मजबूत है और हर काम कर सकती है। तो किसी को अगर खेलना है पावर लिफ्टिंग, तो ऐसा नहीं कि ये सिर्फ आदमियों का खेल है, औरत भी खेलती है और काफ़ी अच्छा खेलती है। जैसे कि मेरा ट्रॉफी मेरे को मिला है अच्छे खेलने पे, तो मैं एनकरेज करूंगी कि फीमेल्स और फीमेल्स पावर लिफ्टिंग खेले।
आपण मॅडमशी या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे. मित्रांनो, भुसावळ शहरामध्ये जे bench press, power lifting, dead लिफ्टिंगची जी राज्यस्तरीयची स्पर्धा झालेली होती, ते त्या असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष जाकीरुद्दीन शेख उर्फ जाकीर पेंटर आपल्या सोबत जोडलेले आहेत. काय सांगाल सर, की भुसावळमध्ये अनेकदा स्पर्धा होत असते, ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे, काय सांगाल त्याच्यावर?
लय चांगली पद्धतीने झाली आहे स्पर्धा आणि याच्या पुढे याच्यापेक्षा चांगली करण्याचा प्रयत्न करू आम्ही. इंशाल्लाह इसके बाद में और इससे अच्छा प्रोग्राम करेंगे.
अभी भुसावल में ये जो स्टेट लेवल चैंपियनशिप हुई है, तो नेशनल की तरफ लोग देख रहे हैं कि भुसावल में भी आपके मार्गदर्शन से नेशनल का चैंपियनशिप हो, उसके लिए क्या करें, मेहनत करेंगे आप?
इंशाल्लाह जी, आगे इससे अच्छा इसलिए कहा कि आगे हम करने की हमारी तैयारी, हमारे सर बताएंगे आपको डिटेल में.
सर, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भुसावळ शहरामध्ये राज्यस्तरीयची जी स्पर्धा या ठिकाणी झालेली आज पार पडलेली आहे, काय सांगाल?
सर्वात प्रथम भुसावळ शहराच्या लोकांचं खूप खूप धन्यवाद की यांनी चांगला प्रतिसाद दिला आमच्या स्पर्धेसाठी. राज्यस्तरीय स्पर्धा आपण या घेतलीत. या स्पर्धेचे आमचे प्रमुख आशास्थान जाकीर साहेब यांची खूप मोलाची मदत आम्हाला लागली. त्यांच्या सहकार्यामुळेच आज आम्ही स्पर्धा पार पाडू शकलो. खूप दिवसापासून आमची इच्छा होती की भुसावळ शहरात स्पर्धा झाली पाहिजे. मी फक्त एकदाच आमचे भुसावळ जिल्ह्याचे सेक्रेटरी आहेत शफीक कुरेशी साहेब यांना सांगितले की सर, आपल्याला स्पर्धा घ्यायची. त्यामुळे सर, आपण प्रयत्न करू शकतो. त्याचवेळी जाकीर साहेबनी, आमचे जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत जाकीर शेख साहेब, तर त्यांनी म्हटले आपण प्रयत्न करू, काही प्रॉब्लेम नाही. आज एवढं चांगला प्रतिसाद भेटतोय, खरंच आम्हाला बोलायला शब्द नाही आहेत की एवढी सुंदर स्पर्धा आपण इकडे आम्ही लोकांनी ऑर्गनाईज केली. खूप खूप धन्यवाद भुसावळ आणि आमचे जाकीर साहेब.
भैया, आप एसोसिएशन के सेक्रेटरी हो, आपने जो प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है आज अच्छी तरीके से सफल हुआ है, क्या बोलेंगे?
मैं तो मेरी जितनी टीम है उनका सबका शुक्रिया अदा करता हूँ और जाकिर भाई जो हमारे प्रेसिडेंट है और संतोष सर जिन्होंने मेरे को मार्गदर्शन दिया है और बोले कि आपको यहाँ पे स्टेट लेवल का कंपटीशन लेना है और फर्स्ट टाइम जलगांव जिले में ये कंपटीशन लिया हो और ऊपर वाले का शुक्र है कि बहुत अच्छे से कंपटीशन हुआ हमारा.
आप जे पॉवर लिफ्टिंगचे, डेड लिफ्टिंगचे आणि बेंच प्रेसचे असोसिएशनचे जे जिल्हाध्यक्ष आहे जाकीरुद्दीन शेख उर्फ जाकीर पेंटर, सर, सबसे पहले तो जो भुसावल में आपने जो ऑर्गेनाइज किया है, जो यूथ है उसके लिए क्या मैसेज देना चाहेंगे आप?
जो पीरियड अभी चल रहा है, जो अपना नौजवान जो तबका है यंग, तो नशे की ओर ज़्यादा जा रहा है और अगर ये चीज़ अगर रही तो कहीं ना कहीं उनको सही दिशा में लेके जाने के लिए यही चीज़ें और सर लोग जैसे सर है, ये लोग जो मेहनत कर रहे हैं, आज एक दिन एक घंटा किसी के लिए देना बहुत मुश्किल है, लेकिन ये जितने लोग यहाँ पे ऑर्गेनाइज जिन्होंने प्रोग्राम किया है, इन्होंने 2 दिन अपने दिए हैं, तो मैं इनका शुक्रिया अदा करूँगा। ऐसे लोग अगर अपने देश में रहेंगे, अपने दो देश का युवा तरक्की करेगा और नशे से मुक्त रहेगा।
आपल्यासोबत दादा जुडलेले आहेत. क्या बोलेंगे आता, काय सांगाल की आपण भुसावळमध्ये पहिल्यांदा आले असतील, राज्यस्तरीयची स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे, काय सांगाल?
राज्यस्तरीय स्पर्धा झालेली आहे. आम्हाला खूप बरं वाटतं इथे येऊन. इकडे स्पर्धेचा खूप चांगल्या व्यवस्था केलेली आहे आणि इथे आम्ही सर्व जिंकलो आहेत, खूप आनंद वाटतोय. मी फर्स्ट टाइम स्टेट कॉम्पिटिशन खेळत आहे आणि फर्स्ट टाइम मी जिंकलो आहे. त्याच्यासाठी सगळ्यांचा खूप प्रतिसाद भेटला आहे, त्यासाठी thank you so much.
ताई आपल्यासोबत जुडलेले आहेत. ताई, 3 मेडल तुम्हाला भेटलेले आहेत, काय सांगाल?
मुझे बहुत अच्छा लग रहा है, thank you so much.
क्या बोलेंगे कि फर्स्ट टाइम आप स्टेट चैंपियनशिप आप कर रहे हो और आपने फर्स्ट टाइम में ही 3 मेडल लिया है, क्या बोलेंगे उसको?
मुझे बहुत अच्छा लगा इधर भुसावल में और मैं इससे ये बोलना चाहती हूँ कि इससे अच्छा भी हो भुसावल, मतलब ये सीन से और भी अच्छा हो.
अभी स्टेट चैंपियनशिप में आपने पार्टिसिपेट किया है, आगे की तैयारी क्या होगी आपकी?
मैं खूब ज़्यादा तैयारी करना चाहती हूँ और आगे बढ़ना चाहती हूँ. Thank you.
आपल्यासोबत भैया जुडलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी सुवर्ण पदक मिळालेले आहेत. 2 खेळाडू आपल्यासोबत आहेत. सबसे पहले तो MH19 news में आपका स्वागत है. आपको जो स्टेट चैंपियनशिप के अंदर गोल्ड मेडल मिला, क्या बोलेंगे?
मेरा तो ये फर्स्ट टाइम है, पर मेरे को ये बात बहुत प्राउड फील हुआ कि मेरा एकदम फर्स्ट टाइम है, मेरे को गोल्ड मिला। मैं बस ऊपर वाले के बहुत शुक्र करना चाहता कि मेरा बस फर्स्ट टाइम है बस, और उम्मीद करता हूँ कि आगे और जाओ, अपने माँ बाप का नाम।
क्या बोलेंगे आपको, आपका भी फर्स्ट टाइम है, स्टेट चैंपियनशिप के ऊपर गोल्ड मेडल मिला, क्या बोलेंगे?
बहुत खुशी हुई, हमारे को गोल्ड मेडल मिला। थोड़ी और मेहनत करेंगे, अगली बारी में और अच्छा कंपटीशन खेलेंगे इंशाल्लाह।
आपल्या सोबत अजून खेळाडू या ठिकाणी जुडलेले आहेत.
इरफान खान.
इरफान खान आपल्यासोबत जुडलेले आहेत, रेल्वेमध्ये आहेत आणि आपण गोल्ड मेडल या ठिकाणी पटकवलेला आहे, काय सांगाल?
रेलवे में, रेलवे। मेरा ये कहना है सभी से कि मैं ये चाहता हूँ कि सभी खिलाड़ी मतलब नशे पत्ती से दूर रहे और खेल में सबसे भाग ले और अपने माँ बाप का और अपने देश का और अपने गौरव जितना भी है सबका मतलब सम्मान और इज्जत करे और आगे देश की तरक्की के लिए कामना करता हूँ और दुआ करता हूँ। और मुझे आगे भी मतलब ये है कि मुझे रेलवे में आगे जाना है, तो इसके लिए आप भी मेरे लिए दुआ करो।
भैया आपल्यासोबत जुळलेले आहेत, सिल्वर मेडल भेटलेलं आहे, तुम्हाला काय सांगाल?
मेरा ये बोलना है, मेरा फर्स्ट टाइम कंपटीशन था, मेरे को बहुत अच्छा लगा कंपटीशन खेल के. मैं आगे और खेलना चाहता हूँ कंपटीशन, मेहनत करके और आगे इंडिया के लिए खेलना चाहता हूँ और आगे बढ़ना चाहता हूँ, नाम खूब रोशन करना चाहता हूँ.
आपण भैया आपल्यासोबत अजून एक खेळाडू आपल्यासोबत जुळलेले आहेत. सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 3 गोल्ड मेडल भेटलेले आहेत, राज्यस्तरीय स्पर्धामध्ये तुम्हाला गोल्ड मेडल भेटलेले आहेत, काय सांगाल?
पहिले म्हणजे भुसावळ एवढं सुंदर आहे, थंडावलं आहे आणि thank you organise करण्यासाठी महाराष्ट्र स्टेट्स. तर प्रत्येक प्लेअर मेहनत करतो, त्याला एक स्टेज देतात सर लोक, तर त्यासाठी धन्यवाद. आणि एक नवीन एक्सपिरियन्स भेटतो, गोल्ड मेडल भेटतो तेव्हा आई बापाला दाखवायची एक वेगळी फिलिंग असते प्रत्येक प्लेअरच्या नुसार वगैरे. तर खूप खूप विनंती.
पुढील काय तयारी असणार आहेत तुमची?
पुढील आता स्वप्न आपण.
आज जे भुसावळ शहरामध्ये राज्यस्तरीय जी स्पर्धा या ठिकाणी पार पडलेली आहेत, खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण खेळाडूंची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आपण घेतलेली आहेत. त्याचबरोबर जे असोसिएशनचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, पदाधिकारी असतील, ऑर्गनायझर असतील, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहेत. असेच कार्यक्रम त्यांच्या सांगण्यावर असेच कार्यक्रम आम्ही पुढेही करू, चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू, राष्ट्रीय स्पर्धा करण्याचा भुसावळमध्ये प्रयत्न करणार आहेत. आणि एक संदेश आपण या ठिकाणी देऊ इच्छितो की जे यूथ आहेत ते यूथ कुठंतरी स्पोर्ट्सपासून वगळलेलं आहेत, त्यांना स्पोर्ट्समध्ये येण्यासाठी असे कार्यक्रम होत असतात. म्हणून स्पोर्ट्सला विनंती, स्पोर्ट्स प्लेयरांना विनंती आहेत, जे यूथ आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त माध्यमातून स्पोर्ट्स करा आणि देशाचं नाव कुठेतरी रोशन होईल असं या कामाकडे आपण लक्ष केंद्रित करा. आपण आणि असेच अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत MH19 न्यूजच्या माध्यमातून. आपण MH19 news सोबत जुळलेले राहा. बघा तर MH19 news bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.